पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. हालेलुया. माझ्या प्रिय बंधूनो, बहिणीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया. येशू ख्रिस्त शेवटच्या प्रभुभोजनाच्या अगोदर एक छोटेसे काम केलं. हालेलुया. सर्वांचा पाय धुवायला घेतले. हालेलुया. सर्वांचा पाय धुता धुता पेत्राने सांगितलं, मी बाकी लोकांच्या सारखा नाहीये, मी तुला परवानगी बिलकुल देणार नाही, तू माझा पाय धुवायचं नाही. Praise the Lord. मोठा ऑब्जेक्शन. हालेलुया. मी तुला माझा पाय धुवू देणार नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, येशूने त्यांना समजावून दिलं, जर मी तुला धुत नाही तर तुला माझ्यामध्ये वाटा राहणार नाही. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तेव्हा पेत्राला कळालं हे यांचं सिरियसनेस काय आहे. हालेलुया. मग पेत्राने सांगितलं, मग पाय मात्र नाही, तुम्हाला पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. ख्रिस्ताच्या जीवनामध्ये खूप महत्वाचे एक गोष्टी जगातील सर्व आई वडील शिकायला पाहिजे, सर्व शिक्षक लोक शिकायला पाहिजे, सर्व ऑर्गनायझर्स शिकायला पाहिजे. अशी एक गोष्ट येशू ख्रिस्तामध्ये आहे, ते आहे theory of participation. Praise the Lord. Hallelujah. येशू प्रत्येकांना त्यांच्या कामामध्ये सामील करून घेत आहे. सहभागिता देणे हे येशूचं एक धोरण आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. Hallelujah. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. येशू जेव्हा एका व्यक्तीकडे बघत आहे, येशू त्या व्यक्तीचा हृदय पाहत आहे. त्याचा टॅलेंट केवढे आहे, त्याचं ताकद केवढे आहे, त्याचं बुद्धिमत्ता केवढे आहे, हे सर्व गोष्टी नाही.
हालेलुया. धन्यवाद येशू. एका व्यक्तीकडे बघताना येशूला कळते. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. योहानाच्या शुभवर्तमानामध्ये आपण नथनेल यांना परमेश्वराने बोलवलेल्या गोष्टी पाहत आहे. हालेलुया. योहानाचा शुभवर्तमान पहिल्या अध्यायामध्ये नथनेल यांच्या पाचारणाच्या संबंधातील गोष्टी नमूद केलेला आहे. Hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. पहिले अध्याय 47वं वचन, सिस्टर वाचना.
नथनेलाला आपणाकडे येताना पाहून येशू त्याच्याविषयी म्हणाला, पहा, हा खराखुरा इस्राएली आहे, याच्या ठाई कपट नाही.
Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. जेव्हा येशू नथनेलला पाहत आहे, सरळ त्याच्या तोंडावर बोलून टाकत आहे की हा खरा खुरा इस्राएली आहे. Praise the Lord. हा निष्पापी आहे, त्याच्या डोक्यात लबाडगिरी नाहीये. हालेलुया. नथनेलना आश्चर्य वाटलं, या माणसाने अगोदर कधीच मी पाहिलेलं नाही. मी साधा माणूस नाही, मी मूर्ख माणूस नाहीये, मी समाजामध्ये विचारवंत असलेल्या लोकांपैकी एक आहे. हालेलुया. यांचा आणि माझा कुठेही कधीही भेट झालेला नाहीये. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. 48 वचनामध्ये त्या गोष्टीचा क्लॅरिफिकेशन प्रभू त्याला बोलत आहे. Hallelujah. Praise the Lord. Sister वाचा.
नथनेल त्याला म्हणाला, आपणाला माझी ओळख कोठली? येशूने त्याला उत्तर दिले, फिलिपाने तुला बोलावण्यापूर्वी तू अंजिराच्या झाडाखाली होतास तेव्हाच मी तुला पाहिले.
हालेलुया. हा घरातून बाहेर पडले, थोडी वेळ शांत बसायला, थोडी वेळ प्रार्थना करत बसायला, थोडी वेळ समाजाच्या सुधारण्यासाठी विचार करायला. हालेलुया. सध्या जे काही चालू आहे या सर्व गोष्टी बघून कंटाळा आलेले एक माणूस, हालेलुया, समाजाच्या सुधारण्यासाठी घरदार सोडून बाजूला गेले, शांतपणे एका अंजिराच्या झाडाखाली जाऊन बसले होते. हालेलुया. तिकडे काय गेला?
कोणालाही कोणाचा डिस्टर्बन्स मला नको, मला जरा शांत बसायचं आहे. हालेलुया. शांत बसायला हा जिथे गेले, त्यांनी खात्री करून घेतले कोणी तिकडे आलेले नाही म्हणून. हालेलुया. तरी येशू सांगत आहे, त्या दिवशी अंजिराच्या झाडाखाली मी तुला पाहिलं होतं. त्या वाक्याचा अर्थ काही आहे? या वाक्याचा अर्थ काही आहे? वाक्याचा अर्थ प्लेन आहे. जर आपल्यामध्ये कोणतरी एक व्यक्ती हृदयामध्ये चांगला विचार बाळगत असेल तर समाज अनेक प्रकारे बोलणार, व्यवहार करणार, वागणार, सर्व गोष्टी असणार. हालेलुया. ज्यांच्याकडून पाठिंबा तुम्हाला मिळावं म्हणून अपेक्षित आहे त्यांच्यामध्ये कोणी एकाकडून तुम्हाला पाठिंबा कदाचित नाही मिळणार. हालेलुया. तरी तुम्ही एक चांगला इच्छा बाळगून काहीतरी करत असेल तर तुम्ही जिथे आहे तिकडे देवाचे नजर असणार.
प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा. Praise the Lord. Hallelujah. माझं नाव सानिया आहे. मी मुळगाव वरभाटवाडीकडून आहे. माझी पहिली साक्ष खूप जुनी आहे. मला डस्ट एलर्जी होती, मला खूप सर्दीचा त्रास होता आणि माझ्या मम्मीने खूप डॉक्टर बघितले, पण प्रत्येक डॉक्टरनी सांगितलं हिला गोळी चालू ठेवायला लागेल, हिचा सर्दीचा त्रास कायमचा जाणार नाही, डस्ट एलर्जी अशी आहे जी कायमची नाही जात. लॉकडाऊनमध्ये माझी मम्मी Amala Ashramचे व्हिडिओ बघायची आणि माझ्या मम्मीने लाईव्ह व्हिडिओमध्ये मम्मी नेहमी कमेंट टाकायची की माझ्या मुलीला सर्दीचा त्रास आहे, तो तिचा जावा. आणि नेहमी ती फादरांची आणि फादरांकडे प्रार्थना करायची, फादरांकडे मेसेज करायची आणि मला समजलंच नाही की माझा सर्दीचा त्रास कधी गेला तो. Praise the Lord. मी कधीच गोळी, कधीच औषधं चालू ठेवली नाही, कधीच गोळी चालू ठेवली नाही, पण माझा सर्दी त्रास कायमचा गेला. मला कधीच समजलं नाही हा कसा गेला. आणि आज मला हे होते की माझ्या मम्मीने जी प्रार्थना केलेली ती मायाळू कुमारी मरियेनी आणि देवानी आणि बेनी फादरच्या कृपेने मी आज त्या त्रासातून हमेशा के लिए मुक्त झालेली आहे.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
कोणतरी एक व्यक्ती सगळ्या गोष्टी सहन करत आहे, एक शब्द बोलत नाही. त्या सहन करणारा त्या व्यक्तीला येशू आज एक विशेष आशीर्वाद देत आहे. त्या व्यक्तीला येशू सांगत आहे, माझा हृदय तुला मिळालेलं आहे, म्हणूनच तुला इतके शांततेत सर्व गोष्टी सहन करता येते. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रभूचा कार्य करण्याचा तयारी असलेल्या आजच्या प्रार्थनामध्ये भाग घेणारा तिघे बहिणींना येशू एक विशेष कृपा दिली आहे. या तिघे बहिणीमध्ये एक बहीण येशूचा हात मजबूत पकडलेला आहे. हालेलुया. त्या बहीण जिने येशूचा हात पकडलेला आहे, येशू सांगत आहे, तू पकडलेला हा हात तुझ्यासाठी कार्य करायला पुढे जाणार. Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. Hallelujah. देऊळ बांधण्याच्या कामामध्ये मदत करण्यासाठी तुमच्यामध्ये आठ लोकांना परमेश्वराने विशेष प्रकारे उभा केलेला आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. धन्यवाद येशू. Hallelujah. Praise the Lord. तुमच्यामध्ये काही लोक वातावरण वर कसं तरी असलं तरी आत्मिक जीवन जगण्यासाठी खूपच कष्ट प्रयत्न करत, शैतानाविरुद्ध लढाई करत आत्मामध्ये आतापर्यंत उभा आहे. अशा तुमच्यामध्ये अनेक लोकांना परमेश्वर पाहत आहे. परमेश्वर सांगत आहे, एक परत भेट म्हणून तुझ्या मुलांच्या मुलांना मी एक विशेष आत्मिक बक्षीस आणि अभिषेक देणार आहे. सर्व समर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.